50 लाख लाडक्या अपात्र ठरणार. निवडणुकीनंतर अपात्र का? लाभार्थ्यांचा सवाल.
निवडणुकीच्या वेळेला सांगितलं की सर्वांना आम्ही 1500 रुपये महिन्याप्रमाणे पैसे देणार आहे. आता त्यांना अपात्र करण्याचं कारण काय आहे? जर त्यांच्या फॉर्म त्याच वेळेला त्यांनी चेक करायला पाहिजे, तेव्हा त्यांनी चेक केले नाही. आणि आता आमची अशी मागणी आहे सरकारला आणि की जर या महिलांना तुम्ही जर पुन्हा पात्र केलं नाही तर आम्ही सर्व या म्हणजे महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या सर्व महिला आम्ही त्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करू.
सत्ताधारी पक्षांनी निवडणुकीपूर्वी घाईघाईनं Ladki Bahin Yojana अंमलात आणली, मात्र त्यावेळी कागदपत्रांची बारकाईने पडताळणी करण्यात आली नाही. सुमारे 14,000पेक्षा जास्त पुरुषांनी घुसखोरी करून सरकारी पैशांवर डल्ला मारलाय. त्यामुळे ही योजना भ्रष्टाचारी योजना झाल्याची टीका होऊ लागली आहे. पडताळणीनंतर अपात्र लाडक्यांकडून सरकार पैसे वसूल करणार का? योजनेच्या उद्दिष्टानुसार फक्त गरजूंपर्यंतच लाभ पोहोचणार का? हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.